जय शिवराय. माझे नाव कल्याणी वाबळे. मी बी सी एस सेकंड इयरची विद्यार्थिनी आहे आणि आज मला इथे बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानते व माझ्या भाषणाला सुरुवात करते. स्वराज्याचे संकल्पक शहाजीराजे भोसले, स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्याचे प्रेरणास्थान राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ, स्वराज्य स्थापनेत बलिदान देणाऱ्या व सहकार्य करणाऱ्या मावळ्यांना या प्रसंगी माझा मानाचा मुजरा. येथे जमलेल्या शिवरायांच्या भक्तांनो, शंभूराजांच्या पुत्रांनो, आज मी तुमच्या समोर एका अशा महान राजाची गाथा उलगडणार आहे ज्याचा फक्त मलाच नाही तर अख्ख्या महाराष्ट्र भूमीला अभिमान आहे. साडेतीनशे वर्षापूर्वी या भूमीला एक कर्तृत्ववान वीरपुत्र मिळाला, ज्याने आपल्या पराक्रमाने, शौर्याने, जिद्दीने, धाडसाने होत्याचं नव्हतं आणि नव्हत्याचं होतं करून मुठभर मावळ्यांच्या जोरावर महाराष्ट्र भूमीवर भगवा फडकवला. त्या काळी अनेक परकीय सत्ता धुमाकूळ माजवत होत्या. बायकांच्या कुंकवाचा धनी मारला जात होता. अनेक मराठा लाखो सैनिक मुघलांच्या तावडीत खिप्पत पडलेले होते. शेतकऱ्यांचा कोणी कैवारी नव्हता. अशा परिस्थितीत हवा होता एक झगमगता पेटता अंगार आणि अखेर ती वेळ आली. म्हणजेच फाल्गुन वैद्य तृतीय एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस ला शिवनेरीवर जिजाऊंच्या पोटी एक तळपता सूर्य जन्माला आला. तोफांचा कडकडाट झाला, सनई चौघडे वाजू लागले आणि एक आरोळी त्या सह्याद्रीच्या कड्यात दुमदुमली आणि माझा राजा जन्मला, माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला, दीनदलितांचा सौहार्दी जन्मला, माझा राजा जन्मला. रुद्राचा अवतार वाघांचा ठसा होता, रुद्राचा अवतार वाघांचा ठसा होता. अरे विचारा त्या सह्याद्रीला, माझा राजा कसा होता, कसा होता माझा राजा? श्रीमंत, योगी, न्यायवंत, पुण्यवंत, कीर्तिवंत, जयवंत, यशवंत असे होते आपले राजे. शिवराय घडले कारण संस्कार जिजाऊंचे होते. शिवराय घडले कारण संस्कार जिजाऊंचे होते. अठरा पगड जातीच्या मावळ्यांना सोबत घेऊन राजाने हिंदू स्वराज्याचे स्वप्न साकारले. बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे, यसाजी, धनाजी, संताजी यासारख्या असंख्य मावळ्याच्या सोबतीने हिंदू स्वराज्य स्थापले. महाराजांनी अनेक पराक्रम केले. त्यापैकी प्रतापगडाच्या पायथ्याशी घडलेला पराक्रम हा शिवप्रताप दिन म्हणून ओळखला जातो. म्हणजेच दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ रोजी महाराजांनी अफजल खान नावाच्या सैतानाचा वध करून जनतेला जागीरदारांच्या तावडीतून मुक्त केले. तोच प्रसंग आज मी तुमच्या समोर मांडणार आहे. जनतेला स्व हक्काचं स्वतःचं राज्य असावं अशी जिजाऊंची आणि राजांची इच्छा होती, म्हणून राजे स्वराज्य स्थापनेसाठी कार्यरत झाले. विजापूरच्या काही भागावर शिवरायांचे सातत्याने हल्ले होत होते, म्हणून औरंगजेबाने ठरवलं शिवाजीचा कायमचा बंदोबस्त करावा. दरबार भरला, सरदार जमले, दरबार भरला, सरदार जमले. औरंगजेबाने विचारले, कोण लाएगा शिवाजी को? सगळा दरबार गपगार झाला. महाराजांची कीर्ती बेफाम होती. सगळ्यांना घाम फुटला. तेवढ्यात एक सरदार उठला आणि म्हणाला, मैं लाऊंगा शिवाजी को. आणि त्यांनी विडा उचलला. नाव त्याच अफजल खान, जीता जागता जणू शैतान, बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतोच मोडून. मरहबा सुभान अल्लाह. खानाच्या दरबारात कौतुक झाले. चाळीस हजार फौजेनिशी खान शिवाजीला पकडण्यासाठी निघाला.
गावे लुटली, देवळे उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ जे ते हेच विचारत होता. अफजल खानाचा कोतळा बाहेर काढायला महाराजांना फक्त दोन मिनिटे लागली. पण या यशस्वी दोन मिनिटासाठी राजानं तब्बल एक वर्ष नियोजन केलं. शिवाजीला जिंदा या मुर्दा पेश करतो अशी कसम खाऊन अफजल खान चाळीस हजार फौजेनिशी निघाला आणि महाराजांच्या नियोजनाला प्रारंभ झाला. महाराजांनी आपल्या हस्तकांतर्फे अफजल खानाचा हत्ती विष देऊन मारला. हत्ती मेला हे खरं, कसा मेला पण हे अफजल खानाला कळालं नाही. तात्कालीन काळात स्वारीवर निघालेल्या सरदाराचा हत्ती मरणं म्हणजे प्रचंड मोठं अपशकुन. हत्ती मेला, संपलं, सगळं संपलं, पराभव ठरलेला. अफजल खानाच्या सैन्याचं मानसिक खच्चीकरण झालं. अहो सैन्याचंच काय, स्वतः अफजल खानाचं मानसिक खच्चीकरण झालं. शत्रूला आधी रणात पराभूत करायचं असेल तर त्याला एकदा मरणात पराभूत करावं लागतं आणि राजांनी तेच केलं. शत्रूच्या जाळ्यात अडकणं म्हणजे पराभूत होणं, शत्रूच्या जाळ्यात न अडकणं, शत्रू आपल्या जाळ्यात अडकला पाहिजे असं नियोजन करायला हवं आणि महाराजांनी नेमके तेच केलं. भेटीसाठी प्रतापगड निवाला. प्रतापगडच का, घनदाटे बिकटे दऱ्या खोऱ्यांचा, कड्या कपाऱ्यांचा, अहो माणसाची बाब तर सोडा, पाखरू सुद्धा जिथं फिरकत नाही असा निबिड आणि भयान प्रतापगड. राजे प्रतापगडावर पोहोचले. खान चौथाला राजाला बाहेर काढण्यासाठी खानाची धडपड चालू होती, पण ते अशक्य. राजेच खानाला प्रतापगडाकडे घेऊन निघाले. खान प्रतापगडाच्या वाईच्या पसरणीच्या घाटात पोहोचला. खानाचं चाळीस हजार सैन्य पसरणीच्या घाटात पसरलं आणि राजाने सैन्याला सांगितलं, खान चाळीस हजार फौजेनिशी येतोय, आपले मावळे जमा करा. आणि मराठे कामाला लागले. रानावनातून दऱ्याखोरातून तानाजीनं सैन्य जमा केलं, सैन्य उभा केलं. राजानं विचारलं, तान्हा किती झालं सैन्य? तानाजी म्हणाला, राजा साडेसात हजार. साडेसात हजार, आपले साडेसात हजार, त्याची चाळीस हजार. राजेनं खचले, राजांनी न माघार घेतली. एक दार बंद झालं तर दहा दार उघडतात आणि राजे त्या दहा दाराच्या शोधात लागले. आणि राजांनी नवीनच पर्याय शोधून काढला. राजा म्हणाले, तान्हा आपलं सैन्य किती? साडेसात हजार. त्याचं किती? चाळीस हजार. आपलं वाढवता येत नाही, ठीक, आपलं वाढवता येत नाही तर त्याचं कमी करायला शिका. आपलं वाढवता येत नाही तर त्याचं कमी करायला शिका. आणि केलंच. काय करामत केली या मराठ्यांनी. वाईच्या पसरणीच्या घाटात वीस हजार सैन्य उठलंच नाही आणि उरलेलं वीस हजार सैन्य रडतोंडीच्या घाटाच्या दिशेने चालू लागले. प्रतापगडाच्या तोंडीशी रडतोंडीचा घाट, अहो इतका भयान तो घाट की तोंड रडवल्याशिवाय पुढे सरकतच नाही. उरलेलं वीस हजार सैन्य त्यात अडकलं, पैकी पाच हजार सैन्य पुढे निघालं. प्रतापगडाच्या पायथ्याशी येताच खानाला महाराजांचा निरोप मिळाला. भेटायचं असेल तर अवघे एक हजार सैन्य सोबत घेऊन येणे. परत चार हजार मागे ठेवले. खान पायथ्याशी पोहोचला. राजाने तिथे शानदार ऐश्वर संपन्न शामियाना उभारला होता. महाराज खानाला भेटले तेव्हा फक्त त्याच्यासोबत चार व्यक्ती होते. किती? फक्त चार. घेऊन किती आलता? चाळीस हजार.
आपलं वाढवता येत नाही ना, तर त्याचं कमी करायला शिका. निव्वळ नियोजनाच्या बळावर महाराजांनी चाळीस हजार फौजींशी आलेला खान चार वर आणून टाकला. भेटीचा वक्त ठरवला दुपारी बारा वाजून पस्तीस मिनिटे. का? सूर्य माथ्यावर असतो. अहो पण तोच का महाराज गडावरून खाली उतरताना खानाच्या छावणीची हालचाल स्पष्ट दिसावी, पण खाना खानाने जर राजाकडे बघायचं म्हटलं तर सूर्याची किरण त्याच्या डोळ्यात घुसावी, हालचाल दिसू नये. राजे गडावरून निघाले. सोबत कोण घेतला? जीवा महाल. का? दानपट्टा चालवतो. अहो पण तोच का? समोर सय्यद बंडाशी झुंजायचं असेल तर हवा फक्त जीवा. महाराजांनी संभाजी कावजी कोंढारकरांना सोबत घेतले. का? हत्तीसारखा धिप्पाडे. अहो पण तोच का? कारण अफजल खानी तसाच आहे हो. राजे निघाले, आणखी आठ अंगरक्षक सोबत घेतले. चालता चालता राजे थबकले आणि जीवाला म्हणाले, जीवा कात्री का रं? आता जीवाला वाटलं तलवार घेतली असेलच की कात्री कशी पाहिजे हवी राजासनं.